नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जासई विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांची भरली शाळा. विद्यार्थ्यांनी लोकनेते दिबा पाटलांना वाहिली आदरांजली. उरण तालुक्यातील जासई येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयात पहिली ते दहावी वर्गापर्यंत शिकलेल्या विद्यार्थ्यांची आणि शाळेत त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांची तब्बल तेवीस वर्षानंतर पुन्हा एकदा बुधवार दिनांक सोळा रोजी शाळा भरली. यावेळी विद्यालयातील शिक्षक आणि एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालच्या दहावीच्या विद्यार्थ्यांच्या स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. उपस्थित विद्यार्थ्यांनी देशातील राष्ट्रपुरुषांना मानवंदना देऊन लोकनेते दिबा पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सहशिक्षिका मीनाक्षी तांडेल, मुकादम मॅडम आणि सोलापूर येथून संतोष निकम हा विद्यार्थी आल्याने विशेष उपस्थिती होती. विद्यालयाच्या प्रांगणात जमलेल्या माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांना आलिंगन देत सहशिक्षिका तसेच विद्यालयातील आपल्या वर्गखोल्यांचे पूजन केले. या ठिकाणी जमलेल्या माजी विद्यार्थ्यांच्यापैकी ॲडव्होकेट कांचन पाटील, विमल केणी, दीपक ठाकूर, दीपक नागे, प्रभाकर टिकोले, स्वाती घरतसह इतर विद्यार्थी आणि शिक्षिका यांनी आपल्या मनोगतातून वर्गातील जुन्या आठवणींना वाट मोकळी केली. या स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन हे विद्यार्थ्यांनी मिळून केले होते. या स्नेहमिलन कार्यक्रमासाठी डॉक्टर महेश वाघमारे, प्रमोद रसाळ, राजेंद्र ठाकूर, रणधीर घरत, रमाकांत घरत, राजश्री भोईर, सचिन म्हात्रे, राजश्री ठाकूर, राजेश भगत, विनोद घरत, दिनेश ठाकूर, चंद्रकांत ठाकूर, बाबूराव ठाकूर, शांताराम भोपी, निशान माळी, गणेश कोळी, संदीप ठाकूर, स्वाती मुंबईकर, लता ठाकूर, सुजाता पाटील, आशा पाटील, मेघा ठाकूर, जयदास मडवी, दीपक डाकीसह इतर विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. ज्या विद्यालयात शिक्षण घेऊन लहानाचे मोठे झालो त्या विद्यालयासाठी स्नेहभावनेतून शैक्षणिक साहित्य, संगणक देण्याचा मानस माजी विद्यार्थ्यांनी व्यक्त केला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, जासई, उरण.